ख्रिश्चन समाज युवक संघटनेच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त ख्रिश्चन धर्मगुरू आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
ख्रिश्चन समाज युवक संघटनेच्या वतीनं जागतिक महिला दिनी सायंकाळी 6:30 वाजता मसिहा चौक मेथोडिस्ट चर्च जवळ इथं ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू Reverend H.S. Samuel, Reverend Satish Parve, Reverend Satish Gadkari, Reverend Moshe Sane, Reverend Raviraj Sonkamble, Reverend Divakar Rawde, Reverend Benjamin Dupte, Raju Jangam, Samuel Asareddy, John Shinde, Shantaram Jangam, Sanju More, Reverend Puttiraj, Lawrence Dongre, Joel Navgire, Joy Navgire, Raju Rathod, Anil Nikhalje, Manoj Chandane, Sambhaji Phalke, David Manchale, Samuel Budur यांचा शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे धर्मगुरू आहेत. यासाठी त्यांचा सत्कार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच नूतन पदाधिकारी अध्यक्ष श्रीनिवास मिसालालू, उपाध्यक्ष हनोक मिनगे, जिल्हाध्यक्ष जॉय नवगिरे, कार्याध्यक्ष जॉन जगले, प्रकाश चंद्रकर, संघटक प्रकाश शिंदे, सल्लागार रामू म्हेत्रे तसंच आनंदराज भंडारे यांचा सत्कार. तसंच महिला दिनानिमित्त गरजू आणि निराधार विधवा महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ख्रिस्ती प्रार्थनेनं करण्यात आली. संघटनेच्या वतीनं सुशीलकुमार शिंदे यांचा सत्कार संघटनेचे संस्थापक जॉन फुलारे, नूतन अध्यक्ष श्रीनिवास मिसालोलू, पॉल जगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुशीलकुमार शिंदे बोलताना म्हणाले की जॉन फुलारे आणि त्यांच्या संघटनेमुळे एवढे एकत्रितरित्या धर्मगुरूंचा सत्कार करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. जॉन फुलारे यांच्या काम करण्याच्या पद्धतीनं आणि जिद्दीनं कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळते. आपणास त्यांचा मनमोकळा स्वभाव भावतो. पुढे पुढे करणारा जॉन फुलारे नेता नाही, तो जे करेल तो त्याच्या जिद्दीनं आणि मेहनतीनं करतात याचा आपल्याला अभिमान असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
जॉन फुलारेंनी थोडक्यात आपलं भाषण केलं. ज्या दिवशी मी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या घराच्या तिथे गेलो होतो काही दिवसापूर्वी, तेव्हा मला जॉन फुलारेंनी सांगितलं की मी स्मशानभूमीमध्ये काम करत होतो आणि त्या दिवसापासून जॉन फुलारेवरचं माझं खूप प्रेम वाढलं की अशा मानवतेचं काम करणारा हा एक आमचा सहकारी, त्याची पत्नी नगरसेविका आहे आणि ते दोघे समाजाचं चांगलं काम करतात. जॉन फुलारे तसं जर पाहिलं तर मोठ्या मनाचा अशा प्रकारचा माणूस आहे.
की आपण स्वतः एकदा त्याला पराभव झाला, पण पुढच्या वेळेस आपल्या पत्नीला सहयोग दिला पाहिजे आणि तिला उभं केलं पाहिजे, म्हणून त्यांनी पत्नीला पुढं केलं. आणि म्हणून आजच्या ह्या महिला दिनाच्या दिवशी त्याचं फार महत्व आहे की असा एक माझा कार्यकर्ता जो कष्टाने वर आलेला आहे तो आपल्या सहचारिणीला पुढे आणण्याचं काम करतोय, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
या कार्यक्रमावेळी माजी महापौर आरिफ शेख, नगरसेविका श्रीदेवी फुलारे, वैष्णवी करगुळे, माजी नगरसेवक आशा मेत्रे, रूपश्री येवलेकर, गणेश डोंगरे, समीर शेख, ख्रिश्चन समाज अध्यक्ष राजू मोटपेरोलू, ख्रिश्चन समाज माजी अध्यक्ष अशोक तंबोळू, दीपक डोलारे, सनी भंडारे, सुंदर यंकले आदी मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पॉल जगले यांनी केलं, तर आभार श्रीनिवास मिसालाले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश शिंदे, विक्रम जंगम, याकूब कडीपोगुलू, जीवन शिंदे यांनी परिश्रम घेतले.
संघटना स्थापन करत असताना कार्य करत राहिलो. कार्य करत असताना समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून माननीय शिंदे साहेबांनी 2007 मध्ये एक ख्रिश्चन समाजाचा व्यक्ती म्हणून खरोखरच त्यांनी या तिकीट देण्याच्या कार्य आणि नगरसेवक होण्याचा सिंहाचा वाटा शिंदे साहेबाचा आहे. ज्यावेळी ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू ख्रिस्तवासी PL Gaikwad साहेब त्यावेळी 94 वर्षाचे होते, त्यावेळी शिंदे साहेब गृहमंत्री होते. त्यावेळी असताना फक्त PL Gaikwad साहेबांनी फोन केला आणि सर्व धर्मगुरूंनी या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलो सर्वांना घेऊन. त्यावेळी माझं कार्य आणि जॉन फुलारे कोण हे माहीत नव्हतं, फक्त धर्मगुरूंचा ताकद या समाजाचा एक नेता म्हणून काम करण्यासाठी त्यांनी मला संधी दिली. आज खरोखरच त्यांच्यामुळं आज मी एवढी मोठी प्रगती आमच्या समाजासाठी यापुढेही करणार आणि उद्याही करणार.